तुम्ही पैसे काढून राहिले हजारो करोड, तो पैसा गेला कुठं? आज जर इथं चांगलं मैदान असते, माझ्या उमरेड विधानसभेतला एक एक खिलाडी चांगल्या पद्धतीने तयार झाला असता आणि ह्या इथचाच एक खिलाडी चांगला नॅशनल कबड्डीमध्ये गेला असता, तर 2 ते 3 करोड मध्ये त्याची
बे, चाय मले पाय, चाय पहिले, हा.
आज क्रिकेटच्या याच्यामध्ये 25-25 करोड पर्यंत खिलाडीची किंमत लागून राहिली आहे. कबड्डीवाले तिकडे पंजाबचे आहेत, तिकडे महाराष्ट्र त्या साईडचे आहेत. आपल्या विदर्भातला किंवा माझ्या उमरेड विधानसभेतला कोणता कबड्डी प्लेअर आहे? काहून का त्याला इथं जागा नाही आहे, त्याला इथं कोचिंग बरोबर मिळून नाही राहिलेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेईपर्यंत हे असे साले कमिशनखोर लोक तुम्ही याला हकलार नाही, तरीपर्यंत तुमचा हा विकास होणार नाही. आणि तुम्हाला जर तुमचा विकास करून घ्यायचा असेल, तुम्हाला जर मोठे प्लेअर पाहिजे असेल आणि तुम्हाला जर नॅशनल खेळायला जायचं असेल, तर या येणाऱ्या निवडणुकांमध्ये या भडव्याले भगवून लावा. जोपर्यंत तुम्ही याला घराणेशाही तुम्ही खतम करणार नाही, तुमचा विकास होणार नाही, तुमच्या गावाचा विकास होणार नाही, तुमच्या आतापर्यंत आले का भाऊ, आले का?
ए, उठणं तू आला की?
हा? नाही आले? हा. लंब्या लंब्या गोष्टी, मैं ऐसा करूंगा, वैसा करूंगा, एवढे करोड दिले, तेवढे करोड गेले. हा भडव्याने कोणत्या कास्तकाराने पैसे दिले?
<laughs> बढ़िया, बढ़िया. ये जे, ये जे.
सगळे सगळे पैसे साल्याने निवडणुकासाठी आता जमा करून ठेवला. एवढे हजार करोड ना तेवढे हजार करोड. आज 50,000च्या लोनसाठी माझा कास्तकार 10 वेळा बँकेने जाते, त्याचं धोतर फाटून जाते, त्याचे पायाच्या चपल्या झिजून जाते आणि तो बँक मॅनेजर आओ बे लड्डू ना जाओ बे लड्डू, तरी पण या भडव्या लोकांना जाग येत नाही. आज या माझ्या विदर्भातला कास्तकार अगर पिके नाही पिकवली तर नागपूर, मुंबईवाले उपाशी मरायचे होत. आपल्या विदर्भातला कापूस, नागपूर जिल्ह्यातला कापूस, त्या कापसामुळे झाले तर फार शर्टिंग शूटिंगचे कपडे घालतात. एक चमची तांदूळ आमचा खातात, काली मुचवाला, दारवाले, कोळसा आमच्या विदर्भातला. हा? आणि आम्हाला का अंधारामध्ये आम्ही लाईट द्यायला जातो शेतामध्ये आपला माल काढायसाठी. काय? तुम्हाला 2 रुपये किलो आहे की नाही? हा? आमचा हा महाराष्ट्र जो आहे, हा तिथं मराठवाडा त्या साईडनं सगळे आमच्या इकडला भंगार आमदार साले जेवढे जेवढे क्रीडांगणासाठी जागा राखीव ठेवल्या तेवढ्या भाडा विकून घेतात. सगळे आपल्या स्वतःच्या नावाने, मिस्टरांच्या नावाने घेऊन जातात.
अच्छा, अच्छा. हा, पहिले टीम वाल्याने.
रस्ता पाहिला तर कमीत कमी सारे टोंगरे टोंगरे खड्डे रस्त्यावर पडले. त्या भडव्याला दिसत नाही काय कोण?
आज तुमच्या गावात जो रस्ता पडला आहे, त्या रस्त्याने किती खड्डे पडले मोठे मोठे आहे ना? आता इथं कोणी असेल त्याच्या पक्षात जर राग येत असेल तर भले मनात नाही बाबा, मी सत्य परिस्थितीवर बोलतो. राग आला तोंडावर चालतंय. मी तर तो माझ्या समोर बी राहिला तर मी त्या तोंडावर सुनवतो, कारण का मी त्याच्या काय खाऊन पिऊन जमेल नाही आहो.
बरोबर, बरोबर.
जो खाऊन पिऊन जमेल नाही तर तो कुणाकडे काम नाही करत. आपलं काम आहे डंक्या चोटवर. आणि मी जर त्याला शिवाय दिलं, त्याला माझ्या नावाची रिपोर्ट द्यावा, खोटं बोलतोय म्हणून. आज आपल्या उमरेड विधानसभेचा जो विषय जर पाहिला तर मला वाटते तीन टीम आपल्या उमरेड विधानसभेच्याच आहेत. आनंद वाटते थोडासा, पण आपल्याला फक्त इथंच कबड्डी खेळून थांबायचं नाही आहे. आज तुम्हाला माहित आहे, आज कबड्डी नॅशनल याच्यावर गेलेला आहे आणि एक एक खिलाडी 2-2, 3-3, 5-5 करोडचा जाऊन आलेला आहे, जाऊन आलाय. पण आपल्या विधानसभेमध्ये असं मोठं दिव्य भव्य असं क्रीडांगण नाही आहे.
जय शाहू.
तर तिथे आपण आपले खिलाडी तयार करू शकतो, बरोबर आहे. आणि या खिलाडी आणि जे आहे आपलं क्रीडांगण जे आहे, कबड्डीचे जे आहे, त्याच्यावर करोडो रुपये शासन खर्च करतो. मग तो खर्च केलेला पैसा जातो कोणत्या भाडीत? आपला पैसा जातो कुठं? अरे खिलाडी एकच तयार होणार आहे. हा? आज करोडो रुपये तुम्ही ह्या खिलाड्याच्या नावाने.